नांगोळे येथे बंगल्याचे कुलूप तोडून सोने व रोख रक्कम असा 3,66,000 रुपयांचा ऐवज लंपास. कवठे महांकाळ तालुक्यात सलग दुसऱ्या दिवशी मोठी चोरीची घटना घडल्याने खळबळ. नांगोळे, तालुका कवठे महांकाळ येथे घरी कोणी नसल्याचे पाहून अज्ञात चोरट्यांनी बंगल्याचे कडी कोयंडा व कुलूप तोडून घरात प्रवेश करून तिजोरीतील सोन्या चांदीच्या दागिन्यांसह रोख रक्कम असा एकूण 3,66,400 रुपयांचा ऐवज लंपास केला आहे. सदरची घटना काल रविवारी सकाळी 11 ते दुपारी 1:15 वाजण्याच्या सुमारास घडली असण्याची शक्यता आहे. या घटनेची नोंद कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात झाली असून याबाबतची फिर्याद अशोक पांडुरंग गिड्डे यांनी दिली आहे. अशोक गिड्डे व अण्णासो गिड्डे हे दोघे भाऊ आहेत. अण्णासो गिड्डे यांचा मुलगा सागर याचे लग्न लंगरपेठ येथील विजय मल्टीपर्पज हॉल येथे दुपारी 12 वाजून 38 मिनिटाच्या शुभ मुहूर्तावर होते. या लग्न कार्यासाठी घरातील सर्व सदस्य 11 वाजण्याच्या सुमारास लग्न कार्यासाठी घराला कुलूप लावून निघून गेले. अशोक गिड्डे हे लग्न कार्य आटोपून घरी दुपारी 1:15 ते 1:30च्या दरम्यान परत आले. त्यावेळी घराचे कुलूप तोडल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्यानंतर त्यांनी घरामध्ये जाऊन पाहणी केली असता घरात चोरी झाल्याचे त्यांच्या लक्षात आले. तातडीने त्यांनी आपल्या कुटुंबातील सदस्यांना घरी चोरी झाल्याची माहिती दिली. अज्ञात चोरट्यांनी तिजोरीतील 1,35,000 रुपये किमतीचे 45 ग्रॅम वजनाचे सोन्याच्या पाटल्या, 90,000 रुपये किमतीच्या 30 ग्रॅम वजनाचे सोन्याचे गळ्यातील दोन चैन, 18,000 रुपये किमतीचे 6 ग्रॅम वजनाची अंगठी, 15,000 रुपये किमतीची 5 ग्रॅम वजनाचे दोन वेढण अंगठी, 30,000 रुपये किमतीचे 10 ग्रॅम वजनाची एक वेढण अंगठी, 15,000 रुपये किमतीची 5 ग्रॅम वजनाची एक जोडी कर्णफूल साखळीसहित, 30,000 रुपये किमतीची 10 ग्रॅम वजनाची दोन जोडी टॉप्स, 15,000 रुपये किमतीची 5 ग्रॅम वजनाची एक जोडी कानातील रिंग, 7,200 रुपये किमतीचे 18 भार वजनाचे दोन चांदीचे करदोडे, 800 रुपये किमतीचे दोन भार वजनाचे दोन जोड चांदीचे जोडवी, 400 रुपये किमतीचे एक भार वजनाचे एक चांदीची मासोळी, 10,000 रुपये रोख रक्कम असा एकूण 3,66,400 रुपयांचा ऐवज चोरट्यांनी लंपास केला आहे. या घटनेची माहिती अशोक गिड्डे यांनी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात कळविल्यानंतर तातडीने कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी पाहणी करून पंचनामा केला. त्यानंतर सायंकाळच्या सुमारास श्वान पथकाने चोरट्यांचा माग घेण्याचा प्रयत्न केला, परंतु घराभोवतीच श्वान घुटमळले. त्यासोबत LCBच्या पथकाने देखील चोरी झालेल्या ठिकाणी पाहणी केली असून अधिक तपास कवठेमहांकाळ पोलीस करीत आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.